दोडक्याची भाजी बनवायला सोपी आणि झटपट रेसिपी आहे. ही रेसिपी बनवायला सोपी असून त्याचा स्वाद उत्कृष्ट लागतो. तर चला रेसिपीला सुरुवात करू. मध्यम आकाराचे 2 ते 3 दोडका सोलून चिरून घेऊ. 2 टेबलस्पून तेल, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, 1 चिमूट हिंग, 1/4 हळद, हिरव्या मिरच्या 2 चिरून, लसूण 4 ते 5 पाकळ्या ठेचून, कांदा 1 मध्यम आकाराचा चिरून, ओला नारळाचा किस 2 टेबलस्पून. कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, जिरं आणि हिंग घालून परतून घेऊ. त्यातच लसूण, हिरव्या मिरच्या घालून परतून घेऊ. हिरव्या मिरच्या परतून झाल्यावर कांदा घालून घेऊ आणि कांदा गुलाबीसर होईपर्यंत परतून घेऊ. कांदा परतून झाल्यावर हळद घालून परतून घेऊ. चिरून घेतलेला दोडका घालून परतून घेऊ. दोडका परतून झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून लाल तिखट घालून आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर 5 ते 7 मिनटं शिजवून घेऊ. झाकण काढून दोडका थोडंसं शिजल्यावर त्यात ओल्या नारळाचा किस घालून चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यावर दोडक्याची रस्सेदार भाजी हवी असल्यास त्यात थोडेसे पाणी घालून चांगले मिक्स करून घ्या. चांगले मिक्स करून 8 ते 10 मिनटं चांगलं शिजवून घ्या. 8 ते 10 मिनटं शिजवून घेतला. वरून कोथिंबीर घालून घेऊ. दोडक्याची रस्सेदार भाजी तयार आहे. गरमागरम भाजी फुलक्यासोबत, वरण भातासोबत किंवा साध्या जेवणात छान लागते. असेच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि दोडक्याच्या भाजीचा आनंद घ्या.